नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण याआधी कधीतरी ऐकलं असेल की लिंबाच्या फळामध्ये खूप मोठी ताकद असते, खूप मोठी शक्ती असते. औषधी गुणधर्म कोणत्याही रोगावर लिंबू हे फळ गुणकारी असतं. आणि यामध्ये जर विचार केला तर हे एक अमृतासारखं प्रत्येक रोगावर काम करतं, हे एका सलाईनसारखं काम करतं, हे आपण याच्या आधी कधी ऐकलं असेल. याच्यामध्ये खूप मोठी ताकद असते, परंतु आज आपल्याला कळेल की लिंबाच्या फळा एवढीच ताकद लिंबू उत्पादक शेतकऱ्यांमध्ये असते. खरं आहे का?
हो, खरं आहे, अगदी बरोबर.
नक्कीच खरं आहे का?
खरं आहे.
ठीक आहे. तर हे जे शेतकरी यांनी जर आपल्याला आकडा जर ऐकला की किती उत्पन्न, किती पैसा कमवला या लिंबाच्या शेतीमधून, खरं तर हे 1.5 एकरमध्ये आपलं पूर्ण क्षेत्र आहे. 1.5 एकर क्षेत्रामधून जर आकडा जर आपण ऐकला तर हा खूप मोठा आकडा आहे, आपल्याला आश्चर्याचा धक्का बसेल. तर या लिंबू पिकाचं एवढं उत्पन्न कसं, कोणत्या पद्धतीने त्याचं नियोजन कसं केलं, हे आपल्यासोबत शेतकरी आहेत, यांना आपण विचारूयात. यांचा सुरुवातीला परिचय जाणून घेऊयात. नाव आणि आपलं गाव, संपूर्ण परिचय सांग. थोडा जोरात.
माझं नाव सदाशिव दिलीप बोकडे, मी राहणार खलंगरी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
तर तुम्ही या जे फळबाग लावलाय म्हणजे लिंबू, याच्याकडे कशी वाटचाल केली? नेमकं हेच फळबाग का लावलं? कारण बाकीचे शेतकरी वेगळे फळबाग, कोणी सीताफळ लावतो, कोणी द्राक्ष लावतो, तुम्ही लिंबू का निवडले? खरं तर हे शेतकरी जास्त घेत नाही महाराष्ट्रामध्ये, तुम्ही का निवडले?
कारण सुरुवातीला काय झालं की आमच्याकडे डाळिंबाची बाग होती. डाळिंबाची बाग थोडं आमची जमीन थोडी थोडं पाणी धरत असल्यामुळं ती डाळिंबाची बाग थोडी सक्सेस झाली नाही.
हा हा अच्छा अच्छा.
मग आम्ही असा विचार केला की डाळिंबाची बाग परवडते, म्हणजे फळबागेकडं जवळपास परवडण्यासारखंच असं वाटलं आम्हाला थोडं.
हा हा. बरोबर बरोबर.
मग आम्ही काय विचार केला की बाबा आता काय लावावं.
हा हा.
त्याच्यानंतर आम्ही एक शेजारी आमच्या एक रायवाडी, राजेवाडी असे म्हणून एक दोन चार खेडे आहेत, तिथे की लिंबाचं उत्पन्न त्यांनी भरपूर घेतलेलं आहे.
अच्छा. जास्त घेतलं.
पण त्यांना थोडं म्हणजे झाडाची त्यांना म्हणजे ही नसल्यामुळं थोडं त्यांची बागा संपुष्टात आल्या.
अच्छा. हा हा.
मग आम्ही असा विचार केला की बाबा आपण लिंबू लागवा, आपण त्याच्यात सक्सेस होऊ.
बरोबर बरोबर
या पद्धतीनं मग आम्ही काय केलं, डाळिंब असताना त्याच्यामध्ये 22 बाय 16वर लिंबाची लागवड केली.
बरोबर. तुम्ही हे जे उत्पन्न घेतलंय, खूप मोठं उत्पन्न घेतलंय. म्हणजे आम्ही ज्यावेळेस तुमच्या तोंडून आकडा गेला त्यावेळेस आम्हालाही धक्का बसला की एवढं उत्पन्न या पिकामध्ये येऊ शकतं म्हणून. तर किती आकडा होता तो?
तर आम्ही वर्षाकाठी सुमार 12 लाख रुपये पण काढलेले याच्यात.
म्हणजे 1 एकर की 1.5 एकर?
1.5 एकरमध्ये.
1.5 एकर मध्ये 12 ते म्हणजे 12 लाखापर्यंत एका वर्षाला 12.
एक वर्षाला 12.
याच्यात आंतरपीक नाही, फक्त या फळाचं उत्पादन तुम्ही तेवढं घेतलं, बरोबर आहे.
हा, फक्त फळाचंच, हा, फक्त फळाचंच 12 लाख.
तर याचं नियोजन कसं केलं होतं नेमकं? तुमचं रहस्य काय एवढं उत्पन्न घेण्याचं? कोणत्या
नियोजन असं कुठल्याही पद्धतीचं म्हणजे वेगळं कुठलं म्हणजे रासायनिक खत वगैरे असं काही वापरलेलं नाही आपण. आपण फक्त शेणखतावर जास्त जोर दिलेला आहे.
शेणखत जास्त प्रमाणात वापरले, बरोबर.
शेणखत जास्त वापरलेला आहे. त्याच्यामुळे आणि कधी थोडी कीड वगैरे काही असेल तर मग एखादं बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक, ह्याच्या पलीकडे आपण काही केलेलं नाही.
वेगळं काही तुम्ही केलेलं नाही.
हा, वेगळं काही केलेलं.
पण ही जात कोणती, ही जी लिंबाची तुम्ही जात लावली?
आता एक कागदी लिंबू म्हणूनच अशी म्हणजे प्रसिद्ध जात आहे समजा कागदी लिंबू असं.
हा, नाही.
आपण काही कुठल्या नर्सरीतून किंवा कुठून आणलेली नाही.
म्हणजे ही म्हणजे तुम्ही जी बाग लावली ती कशा पद्धतीची लावलेली?
ते आम्ही एक निलंग्याला आम्ही नर्सरीमध्ये गेलो होतो, शासकीय नर्सरी.
निलंगा, लातूर जिल्ह्यात.
हा, तिथे एका म्हणजे एका सेवकानं तिथं रोपं उपलब्ध नसल्यामुळं एका शेतकऱ्याचा पत्ता दिला.
हा हा. हम्म, हम्म.
आणि त्या शेतकऱ्याकडे असंच ते घरगुती केलेले रोपं तयार होते त्यामुळे.
अच्छा,
हा, घरगुती रोप.
घरगुती रोपं केलेले म्हणजे कागजी लाईम, कागदी लिंबू याला म्हणताय.
कागदी लिंबू. हा.
नक्कीच. तर याच्यामध्ये सिंचन पद्धतीचा कसा केलेला आहे तुम्ही, म्हणजे ठिबक वगैरे तर नाही?
सुरुवातीला लहान झाड असताना ठिबक केलं होतं.
ठिबक केलं होतं.
नंतर तसे ते झाडं मोठे झाल्यानंतर त्याला ज्या वेळेस आळे करायचे, ज्यावेळेस त्याची कंडिशन आली, समजा झाडं मोठे झाले, त्यावेळेस आम्ही मग आळे पद्धतीनेच पाणी देतो आता सध्या.
अच्छा, हा हा, नक्कीच. बरं, हे जे तुम्ही लिंबू लावलंय त्याला आता महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं इकडे सक्सेस होतात का शेतकरी? म्हणजे महाराष्ट्रातलंच पीक आहे परंतु इकडे सक्सेस होतं का? बरं, या लिंबू पिकासाठी नेमकं जमीन कशी पाहिजे, लिंबू पिकासाठी हवामान कशा पद्धतीचं पाहिजे, काय सांगाल? म्हणजे कसं याला सूट होईल?
जमीन निचरा होणारी पाण्याची हलकी, सगळ्यात हलकी जमीन चालते याला.
सगळ्यात हलकी जमीन असली म्हणजे पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
हा, पण पाणी जास्त पाहिजे, पण निचरा होणारी जमीन पाहिजे.
आणि हवामान वगैरे?
हवामान वगैरे मराठवाड्याचं समजा सगळीकडे कुठे येतोय झाडाचं, काही अडचण नाही.
अच्छा, तुम्ही रासायनिक खतांचा वापर याच्या आधी केला होता का कधी?
नाही नाही, रासायनिक कधीच वापरलेलं नाही.
रासायनिक खतांचा वापर नाही केलेला.
जास्तीत जास्त वापरलं तर सुपर.
अच्छा, बरं, मला एक सांगा, लिंबू या पिकावरती कोणते कोणते रोग येतात नेमके काय सांगा?
तर रोग म्हणलं तर ठिपक्या, आता हे तुम्हाला दाखवायचं झालं तर ह्या झाडावर असेल, कारण एखादं झाड असं असतंय की ज्याच्यावर आपल्याला हे स्पॉट असे दिसतात.
इथे आहे. अच्छा,
हे हा भयानक रोग, हा सगळ्यात भयानक रोग आहे लिंबावरला. हा, पानावरती, हा फळावरती सुद्धा हा जो रोग आहे.
पानावरती आणि फळावरती सुद्धा दिसतो हा रोग. या रोगाचं नाव काय?
हा, आता आपण ठिपक्याच म्हणतो ह्याला.
ठिपक्या रोग याला म्हणतायत.
हा, ठिपक्याच म्हणतो. त्याचं आता हे जीवाणूजन्य रोग आहे असं म्हणतात. हा हा, करपा, हा, ठिपके असं.
जीवाणूजन्य करपा, ठिपके, ठीक आहे.
हा.
त्याचं नियोजन कसं आहे, याच्यावर कंट्रोल कसं मिळवतो तुम्ही?
आता ह्याच्या कंट्रोलला काय, आता एखादं बुरशीनाशकच वापरतो आपण, सतत फवारावं लागते, ते काही समजा परवडण्यासारखं नसते.
नक्की.
पण त्याला जर खासच उपाय म्हणलं तर आपण तर काही केलं नाही, पण जे काही आपण शेणखत वापरतो हाच त्याला उत्तम रिझल्ट आहे.
हा हा हा, अच्छा,
कारण कसं होतं, खत टाकल्यामुळं झाडावर तेज राहतं आणि त्याच्यामुळे रोगाला बळी पडत नाही.
बरोबर, नक्की. नाही, फवारणी वगैरे ब्ल्यू कॉपर याची फवारणी वगैरे घेता तुम्ही?
ब्ल्यू कॉपरची वर्षातून एखादी बार घेतो, कारण ब्ल्यू कॉपर फुलात वगैरे चालत नाही आणि लिंबोणीला 12 महिने फुलं असतात, त्याच्यामुळे फुलं झडण्याची शक्यता असते ब्ल्यू कॉपरमुळे.
चालत नाही. अच्छा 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 अच्छा. तर आपण बघितलं तर या पिकामध्ये अडचणी कोणत्या आहेत, प्रमुख अडचणी कोणत्या आहेत नेमक्या या पिकामध्ये?
अडचणी म्हणलं तर समजा मजुराची अडचण आहे, कारण मजूर म्हणजे आज सध्या मिळायला तयार नाही.
अच्छा अच्छा,
आणि लिंबू हा असं पीक आहे की मार्केटला म्हणजे रोज न्यावं लागतं.
बरोबर.
रोज म्हणण्यापेक्षा मग कमीत कमी 4 दिवसाला तर न्यावं लागतं.
4 दिवसाला.
मग 4 दिवसाला लिंबू वेचण्यासाठी मजूर लागतोच.
बरोबर आहे, बरोबर
मालक तर म्हणजे स्वतः मालकाला बी काम करू वाटणार, रोजगाराला बी काम करू वाटणार.
बरोबर. भावाच्या वगैरे अडचणी काय या पिकामध्ये?
भावाच्या अडचणी कशा नाहीत, कारण कसं असतंय, भाव ज्यावेळेस कमी होतो त्यावेळेस आपला माल जास्त असतो, पैसे तेवढेच होतात.
हा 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 हा, बरोबर.
10 कट्टे नेले तुमचे 5,000 होणार, तुम्ही 2 कट्टे नेला, उन्हाळ्यात जास्त भाव असतो पण माल कमी असतो, पैसे तेवढेच होणार, माल कमी असतो त्या टायमिंगमध्ये.
हा, उन्हाळ्यामध्ये जास्त भाव असतो. बरोबर आहे, बरोबर बरोबर. बरं, तुम्ही जो आकडा म्हणजे खूप मोठा आकडा आहे हा शेतकऱ्याच्या हिशोबाने, तर मला एक सांगा की इतर जे शेतकरी, तुम्ही एक यशस्वी शेतकरी म्हणून, लिंबाचे प्रगतशील शेतकरी म्हणून काय सल्ला द्याल इतर शेतकऱ्यांना लिंबू पिकाबाबत?
लिंबू लागवड करायला काही अडचण नाही, पण लिंबाची समजा त्याचं जे जमीन आहे ती जमीन निचरा होणारी असावी आणि व्यवस्थापन व्यवस्थितच केलं तरच बाग सक्सेस होते.
नक्कीच.
नाहीतर उगा लावीन मी म्हणजे झाडं लावले मग असं दुसऱ्या पिकासारखं चालत नाही.
नाही चालत, बरोबर.
त्याची छाटणी असतात, वर्षातून 2-3 वेळेस छाटणी करावी लागते.
बरोबर बरोबर
पाणी व्यवस्थापन असेल, वेळेच्या वेळी त्याची ती कीड फवारणी वगैरे सगळ्या गोष्टी बघाव्याच लागतात.
फवारण्या वगैरे सगळं नियोजन वेळच्या वेळेला.
दुसऱ्या पिकासारखंच बघावं लागते, त्याला काही अडचण नाही.
नक्कीच.
पैसे होतील हे मी
गॅरंटी म्हणजे आहे.
हा, पण कष्टाशिवाय त्याला पर्याय नाही.
नक्कीच. तर लिंबासारखीच ताकद लिंबू उत्पादक शेतकऱ्यामध्ये असते, हे तुम्ही खरे बोलूनही दाखवलं आणि सांगितलं सुद्धा. तर नक्कीच शेतकऱ्यांनी सुद्धा निंबू पिकाकडे दुर्लक्ष न करता निंबू पिकाकडे पैसे देणारं पीक म्हणून जर बघितलं तर फायद्याचा ठरू शकतं. धन्यवाद.